मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन आहेत की या या गोष्टींचं जर तुम्ही पालन नाही केलं परीक्षेच्या दरम्यान तर तुम्हाला परीक्षेला या ठिकाणी बसवू दिलं जाणार नाही, exam सेंटरवरून माघारी पाठवलं जाईल. हां, आता हा विषय वेगळा आहे की त्यांच्याकडून विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्र खूप दूर दूर या ठिकाणी टाकलेले आहेत. त्याच्यावरती आपण काल व्हिडिओ पण टाकला, तुम्हाला सांगितलेलं आहे नेमकं काय करायचं आहे जर exam सेंटर खूप दूर दूर टाकले असतील. तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक दिलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की 1000 रुपये भरलेले आहेत, 3 सेंटर निवडलेले आहेत आणि सेंटर वेगळंच दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ह्यांनी बघा आता नितीनने काय केलं आहे, नगर, पुणे, बीड असं 3 निवडलं आणि दिलं त्यांनी मुंबईला. आता मुंबईला या ठिकाणी जायचं म्हटलं तर तिथं राहण्याची सोय पाहिजे आहे, शिवाय तिथं पावसाचा प्रॉब्लेम आहे, किती असंख्य प्रॉब्लेम आहेत आणि म्हणून विद्यार्थी शक्यतो मुंबई, पुणे किंवा जे पण या ठिकाणी जे सिटीचं आहे तर ते विद्यार्थ्यांना सूट होत नाही, ते त्यांच्या जवळचे निवडत असतात. असे शेकडो विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, हे झाला एक विषय. परंतु आता आपल्याला आजचा विषय जो पाहायचा आहे मित्रांनो, याच्यावरती मी काल बोललेलो आहे आणि अजूनसुद्धा आपण IBPSला वारंवार कॉल करून ह्याची या ठिकाणी जाणीव करून त्यांना काही या ठिकाणी करता येईल, पर्याय काय करता येईल त्याचा आपण काढण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे. तो विषय तर या ठिकाणी चालू आहेच, त्याला या ठिकाणी आपल्याला कोणताही दुजारा देऊन चालणार नाही. परंतु आज जो आपण पाहणार आहोत सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण अगदी मित्रांनो निर्दयीपणा म्हणा किंवा अगदी काटेकोरपणा म्हणा, ओके, कोणतीही दयामाया दाखवली जात नाही, तुम्हाला गेटच्या आतमध्ये सोडलं जात नाही जर हे नियमाचं तुम्ही पालन केलं नाही. आणि जरी गेटच्या आतमध्ये सोडलं तर त्यांचे दुसरे नियम आहेत की तुम्हाला काय करू शकतात, ते एक्झाममधून या ठिकाणी डिसमिस करू शकतात. एक्झाममधून तुम्हाला या ठिकाणी त्या परीक्षेला बसण्यासाठी किंवा बसला असला तरी पण तुम्हाला वेगवेगळ्या या ठिकाणी निर्बंध लावू जाऊ शकतात, ती परीक्षा तुमची बाद केली जाऊ शकते. असे भरपूर त्यांचे नियम आहेत, तर ते नियम आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. विशेष करून महिलांनी तर या ठिकाणी विशेष काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, कारण लग्ना अगोदरचं नाव, लग्नानंतरचं नाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बाकी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे मुद्दा आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, हे ऑनलाईन परीक्षा होणार आहे, ठीक आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनवरती जे या ठिकाणी तुमची युजर ID आणि पासवर्ड तुमचा टाकल्यानंतर समोर स्क्रीनवरती जे तुम्हाला नाव दिसत असतं विद्यार्थ्याचं नाव, ते नेमकं तुमचंच नाव आहे का ते अगोदर पाहून घ्यायचं, नाहीतर तिथं कधी कधी त्यांच्या टेक्निकल एररमुळं काय होतं मित्रांनो, दुसऱ्या विद्यार्थ्याचं नाव येतं, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि पेपर देतो, तर तो पेपर देऊन तुमचा काही फायदा होणार नाही, तो दुसऱ्याच्या नावे तुमची मार्क जमा होतील. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की असं जर झालं, नावामध्ये जर समजा स्क्रीनवर तुम्हाला वेगळं नाव दिसलं परीक्षा चालू झाल्यानंतर, तर तुम्ही तात्काळ काय करायचं आहे, तिथं जे पर्यवेक्षक असतात त्यांना या ठिकाणी ही बाब निदर्शनास आणायची आहे, त्यांना सांगायचं आहे की बाबा स्क्रीनवर जो फोटो दिसतोय, नाव दिसतं ते माझं नाही, हे दुसऱ्या लोकांचं नाव आहे. ते या ठिकाणी तुम्हाला काय करतील मित्रांनो, त्याची योग्य पडताळणी करून तुम्हाला तुमचंच exam या ठिकाणी चालू करून देतील. आता दुसरं जर या ठिकाणी बघितलं, दुसरा मुद्दा जर या ठिकाणी बघितला की बघा, सोबत नवीनतम फोटो चिकटवलेले प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट आणि सद्यस्थितीत असलेले मूळ स्वरूपातील ओळखपत्र आणायचं आहे. ओके, आता मूळ ओळखपत्र म्हणजे तुम्हाला आधार कार्ड न्यायचं आहे किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, या तिन्हीपैकी एक कोणतं तरी चालेल. काय म्हटलं मी, एकतर आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स हे तीनपैकी कोणतं तरी एक या ठिकाणी तुम्हाला ओळखपत्र घेऊन जायचं आहे. मग आता विवाहानंतर ज्या महिलांच्या नाव महिलांचे पहिले, मधले आणि अंतिम नाव या ठिकाणी बदललेलं आहे, त्यांनी खास या ठिकाणी दखल घ्यायची आहे. यामध्ये तफावत जर असेल तर काय करायचं आहे, तर तफावत जर असेल, ओके, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा फोटोमध्ये नाव, ओळखपत्रावर फोटोत नावात कोणताही फरक असेल तर अशा उमेदवाराला परीक्षेत बसून दिले जाणार नाही. मग आता ह्याला काय पर्याय आहे का? येस, याला सुद्धा पर्याय आहे मित्रांनो. तर ज्या उमेदवाराने आपल्या नावात बदल केला असेल, ओके, मग ते महिला असू द्या, पुरुष असू द्या, जर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल तर अशा उमेदवाराने काय करायचं आहे, तीन गोष्टी तुमच्यासाठी चालतील, तीन पर्याय आहेत. एक म्हणजे राजपत्रित करून घ्यायचं आहे, राजपत्रित अधिसूचना त्याला म्हणतात. दुसरं म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट, विवाह प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे एक तर राजपत्रित करा, ते नसेल केलं तर लग्न झालं असेल तर विवाह प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट. आता ते जास्त काही त्याला हेडॅक नसतं, मॅरेज सर्टिफिकेट बऱ्याच महिलांना मोठा विषय वाटतो, परंतु 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला, तुम्ही जर गावाकडे राहत असाल ग्रामपंचायतमधून 1 ते 2 दिवसामध्ये भेटून जातं. ओके, एक पण दिवसामध्ये भेटून जातं. त्याला काय आता सगळी ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे. ठीक आहे, त्याला काय तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज नसते, तुम्हाला तुमच्याच गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ते भेटत असतं. ठीक आहे, त्यामुळे त्याची स्थान घ्यायची गरज नाही. किंवा ॲफिडेविट, शपथपत्र या ठिकाणी तहसीलमधून शपथपत्र या ठिकाणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. हे तीन गोष्टी असेल तर तुम्हाला परीक्षेत बसण्यास जरी तुमच्या नावात बदल असला तरीसुद्धा तुम्हाला अनुमती दिली जाईल असं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हे झालं. जर तुमचं नावात बदल असेल तर ही गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्हाला 2 नंबरचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आणि तुमच्यासोबत काय न्यायचं आहे, तुमच्यासोबत हे न्यायचं आहे की बाबा एकतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स हे तीन या ठिकाणी ग्राह्य धरले जातील असं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, नियंत्रक नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हे या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. आपल्याला तर माहिती आहे या ठिकाणी परीक्षा एकदम स्ट्रिक्ट घेतली जाते मित्रांनो. आता त्या ठिकाणी बायोमेट्रिक तुमचं केलं जातं, म्हणजे बायोमेट्रिक करताना काय केलं जातो तर तिची काय त्यांचं मशीन आहे त्याच्यावरती डाव्या हाताच्या अंगठ्याचा काय केला जातो असा ठसा त्यावरती उमटवला जातो डाव्या हाताचा. मग तुम्ही जर मेहंदी बिंदी काढली असेल हातावरती तर ती या ठिकाणी काय होतं, तिथं प्रॉब्लेम येतात. मग तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला जर मेहंदी असेल, शाई असेल किंवा इतर रंग लागला असेल किंवा काही धूळ असेल, ठीक आहे, काही धूळ लागली असेल तर तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित खात्री करायची परीक्षेच्या पुढं बाबा 15 दिवस परीक्षा आहे तर अगोदरच उगाच मेहंदी लावणं किंवा काहीतरी रंग लावणं किंवा काही काळजी या ठिकाणी घ्यायची की बाबा आपला डाव्या हाताचा अंगठा या ठिकाणी त्याचे जे काही ठसे आहेत ते बुजणार नाहीत किंवा त्याला मशीनला दाखवताना मशीनवरती या ठिकाणी ठसा उमटवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, हे तुम्ही काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर उगीच examला तुम्हाला लेट होणार, मग मॅच होत नाही म्हटल्यावरती टेक्निकल तुम्हाला प्रॉब्लेम दाखवणार आणि या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत बसण्यास बाधासुद्धा येऊ शकते. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला व्यवस्थित या ठिकाणी जपायचं. जर तुम्हाला काय जखम बिकम झाली असेल नेमकं त्याच बोटाला, डाव्या हाताच्या अंगठ्याला, तर अगोदरच तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा केंद्राच्या तिथे जे काही अधिकारी आहेत त्यांना सांगायचं की बाबा डाव्या हाताच्या अंगठ्याला माझा असा जखम झाली, मी तो ठसा उमटवू शकत नाही, तर त्याला काय पर्याय आहे का, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अगोदरच तुम्ही त्या अधिकाऱ्यांना कळवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तर साधी कपडे घालून जायचे आहेत, साधी चप्पल घालून जायची आहे, असं नाही की सॉक्स बूट वगैरे असलं घालून जायचं नाही, असं सुद्धा यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ओके, त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते की तुम्हाला तिथं रफ पेज करण्यासाठी काय घरून पेज वगैरे घेऊन जायचं असतं का, तर तसं नाही. ते तुम्हाला काय करतात मित्रांनो, या ठिकाणी कच्चे काम करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कागद दिला जातो, कोरा कागद दिला जातो, रफ पेज दिलं जातं, त्यावरतीच तुम्हाला काही या ठिकाणी गणितं वगैरे तिथं सोडवायचे असतील तर ते तुम्ही रफ काम करून त्या ठिकाणी करू शकता. आणि सोबत मात्र तुम्हाला काय करायचं, एक बॉल पेन या ठिकाणी घेऊन जायचं आहे, बॉल पॉईंट पेन या ठिकाणी बॉल पेन तुम्हाला या ठिकाणी फक्त स्वतःचा घेऊन जायचं आहे, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, तुमचं हॉल तिकीट तर न्यायचंच आहे तुम्हाला, ठीक आहे. तुमचं काय करायचं मित्रांनो, हॉल तिकीट या ठिकाणी न्यायचं आहे. त्यानंतर दुसरं गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी तुमचं ओळखपत्र, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आधार कार्ड नेऊ शकता, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्डसुद्धा चालेल, ओके. आणि पॅन कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा चालेल. ह्या तिन्हीपैकी एक कोणतं तरी पाहिजेच आहे, याच्या व्यतिरिक्त ते कोणतंही प्रूफ त्यांनी मागितलेलं नाही, हे लक्षात ठेवा. ओके, एकतर आधार कार्ड, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड, आणि पॅन कार्ड नसेल तर काय करायचं मित्रांनो, तर ड्रायव्हिंग लायसन्स, हे तीन या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहेत. आणि समजा तुमचं जर नावात बदल असेल, नावात जर तुमचा बदल असेल तर काय करायचं आहे, नावात बदल असेल तर एकतर तुम्हाला राजपत्रित जे पण केलेलं असेल नावामध्ये बदल आहे ते असेल तर ते चालेल, ते जर नसेल तुमच्याकडे तर तुमचं जर लग्न झालं असेल महिलांसाठी तर तुमच्याकडे विवाह नोंदणी असेल, मॅरेज सर्टिफिकेट असेल तर ते पण तुमचं या ठिकाणी तुम्हाला चालू शकतं. पण हे दोन्ही पण नसतील तर तुम्ही या ठिकाणी तहसीलमधून ॲफिडेविटसुद्धा या ठिकाणी केलं असेल तर नावात बदल असल्याचं तर ते सुद्धा या ठिकाणी चालू शकतं. तर हे काय करायचं आहे, तुम्हाला घेऊनच जायचं आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा, ठीक आहे. हे तीन अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे पेन स्वतःचं घेऊन जावा, दुसरं म्हणजे काय करायचं, हॉल तिकीट तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे, आणि तिसरं म्हणजे काय करायचं आहे तर ओळखपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. तर फक्त मूळ ओळखपत्रच घेऊन जायचं नाही, मूळ तर घेऊन जायचं, ओरिजिनल तर तुम्हाला घेऊन जायचंच आहे, परंतु त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तर त्याचं एक मूळ प्रत आणि त्याची एक छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपीसुद्धा सोबत घेऊन जायचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. फक्त मूळ ओळखपत्र तर पाहिजेच, ओके, मूळ ओळखपत्र तर पाहिजेच, सोबत त्याची झेरॉक्ससुद्धा या ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. नाहीतर ऐन वेळेला काय होतं, झेरॉक्स कुठं आहे, झेरॉक्सचं दुकान कुठं आहे, झेरॉक्सचं दुकान कुठं आहे, मग आपल्याकडे राहिलेलं असतात 10 मिनटं, आणि त्या 10 मिनटामध्ये मग आपण धावत पळत इकडं आहे का, तिकडं आहे का, तिकडं आहे का, मग जवळ असेल तर ठीक आहे, लांब असेल तर पुन्हा मग लेट, पुन्हा गेट बंद होणे, मग पुन्हा परीक्षेस नाकारणे, असं सगळं मनस्ताप होतो. तर काय करायचं आहे, प्रत्येकाची एक एक झेरॉक्स तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे आणि ओरिजिनल तर न्यायचंच आहे, ठीक आहे, ओरिजिनल तर न्यायचंच न्यायचं आहे, सोबत झेरॉक्स न्यायचं आहे. आता हे तर झाले महत्त्वाचे मुद्दे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे की बाबा तुम्ही फॉर्म भरताना जो तुमचा फोटो त्या फॉर्मवरती अपलोड केलेला आहे, ठीक आहे, फॉर्मवरती अपलोड केलेला आहे आणि हॉल तिकीटवरती जो फोटो आहे तो तर मिळाला पाहिजेच. सोबत ज्यावेळेस तुम्ही exam सेंटरला ऑन the spot जाता, ओके, ऑन the spot ज्यावेळेस तुम्ही exam ठिकाणी तुमच्या टायमिंगला जाता तिथं एक तुमचा फोटो काढला जातो, तिथं एक तुमचा काय केला जातो, व्हेरिफिकेशन केलं जातं. तर ते व्हेरिफिकेशनचं सुद्धा काय झालं पाहिजे मित्रांनो, मॅच झालं पाहिजे. असं नाही की त्यावेळेस तुम्हाला भरपूर अशी लांब लांब हेअरस्टाईल होती, केस होती आणि आता तुम्ही पूर्ण काय केलेलं आहे मित्रांनो, केस बारीक करून टाकलेले आहेत, किंवा त्यावेळेस तुम्हाला बिलकुल दाढी नव्हती आणि आता काय केलेली आहे अशी मोठी साधू संतांसाठी सारखी एक मोठी लट दाढी तुम्ही वाढवलेली आहे. असं जर काय तुम्ही आमूलाग्र बदल केला असेल तर त्यांना तिथं काय होईल मित्रांनो, तर तिथं तफावत निर्माण होईल असं म्हणतंय. त्यामुळं तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही असं म्हणतंय. त्यामुळं काय करायचं आहे तर त्यामुळं उमेदवारांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण आपल्या दिसण्याच्या स्वरूपामध्ये कोणताही बदल करू नये. ओके, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, ऐन टायमाला तुम्हालाच प्रॉब्लेम होऊ शकतो. एक विद्यार्थी तसे आहे, त्यामुळं डिसिप्लिन तर पाहिजे आहे. आपण आपल्या पद्धतीने मित्रांनो पूर्णपणे काय करायचं आहे, डिसिप्लिनमध्ये राहायचं आहे. आपण विद्यार्थी आहे तर विद्यार्थी धर्म आपण पाळायचा आहे. ओके, तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. अजून जर तुम्हाला वाटलं की माझा काय सांगायचा मुद्दा या ठिकाणी राहिलेला आहे तर तुमचं जे हॉल तिकीट आहे तर त्या हॉल तिकीटवरच्याच ह्या सर्व सूचना मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, हॉल तिकीट आपण या विद्यार्थ्यांचा एका दाखवलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने काय असतो तर हे हॉल तिकीट आहे तुमचं. हॉल तिकीटच्या खाली उमेदवारांना ह्या सगळ्या सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. अजून एकदा व्यवस्थित वाचा. तुम्हाला वाटतं की यामध्ये पण काही सूचना तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत ते मला माहिती नाहीत किंवा यामध्ये दिले नाहीत तर डिस्क्रिप्शनमध्ये मला तुम्ही कमेंटमध्ये खाली कमेंटमध्ये तुम्ही काय करू शकता, मला प्रश्न विचारू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा हेल्पलाईन नंबर, IBPSचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यांना पण तुम्ही कॉल करू शकता डायरेक्ट. तरी पण काही प्रश्न उद्भवले डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला, कॉल करा आणि खाली कमेंटसुद्धा तुम्ही बिंदास करा. त्याच्यावरती मी तुम्हाला काय करेल, नवीन व्हिडिओद्वारे अजून जी जी माझ्याकडे माहिती उपलब्ध होईल, माहिती मी घेईल, ते तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ माहितीवर पूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ऑलरेडी आपण नोंदणी मुद्रांकच्या 12 प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेल्या आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक आहे. तर परीक्षेच्या अगोदर ते सगळ्या पाहण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. मोफत आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. exam झाल्यानंतर मला आवर्जून कळवा पेपर कसा गेला, काय झालं. ठीक आहे, इथं थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.